आपल्या छोट्या मुली क्रिस्टल घालायला नाही म्हणतात, तर त्यांच्यासाठी किंवा आपल्यासाठी कुणासाठी खास घेऊन आली आहे मी अँकलेट. म्हणजे तुम्ही पायातल्याप्रमाणे पायात क्रिस्टल घालू शकता. त्यामुळं तुम्हाला इतक्या झिरो साईजमध्ये तो येतो आणि त्यामुळं क्रिस्टल घालण्याचं काम पण पूर्ण होतं आणि सगळंच. तर हे बघा, त्यामध्ये वेगळे वेगळे कलर आहेत की हा आहे ब्लॅक टर्मिनलचा, हा आहे क्लिअर कॉटचा, परत हे बघा पिंक आहे, अजून 2-3 कलर यामध्ये असू शकतात. अभ्यासासाठी ग्रीनचा पण आहे. तर हे कुठलंही तुम्ही घेऊ शकता. कोणता कलर हवा आहे या 4-5 पैकी हा बघा तुम्ही. आणि किंमत आहे याची फक्त आणि फक्त 300 रुपयाला हा जोड आहे आणि 40 रुपये कुरिअर चार्ज आहे. तर ज्याला जो रंग हवा आहे स्क्रीनशॉट घ्या रंगांचे वाटल्यास तुम्ही, तो हवा आहे तो करायचा आहे. 40 रुपये कुरिअर चार्ज, 300 रुपये फक्त किंमत आहे. आपल्याला ज्यांना हातात क्रिस्टल घालायला आवडत नाही त्यांच्यासाठी एकदम खास हा क्रिस्टल आहे की तुम्ही घालू शकता. नजरबाधा होत असेल तर एका पायामध्ये सुद्धा तुम्ही दोघं जण सुद्धा वापरू शकता. अँकलेट फार जणी एकाच पायात घालतात, पण जसं आपल्याला आवड असेल, आता मला दोन्ही पायात आवडतं तर मी दोन्ही पायात. विद्यार्थ्यांसाठी हे तर जे हवं आहे तुम्हाला, जो कलर हवा आहे तुम्हाला, तो प्रत्येक जोडी ऑफर आहे 300 रुपये आणि 40 रुपये कुरिअर चार्ज. थोडेसेच आहेत, हे बघा तुम्हाला इथं दिसत आहेत, एवढेच आहेत, त्याच्यामुळे बुकिंग फास्ट करायचं आहे वरती दिलेल्या नंबरवर.